अजित पवारांनी बंडखोरी केली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. शिवसेनेसोबत जे घडलं तेच राष्ट्रवादीसोबतही घडलं. अनेक आमदार घेऊन ajit pawar सत्तेत सहभागी झाले. त्यानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर मालकी सांगितली. निवडणूक आयोगानंही निर्णय त्यांच्याच बाजूने दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह ajit pawar गटाला बहाल करण्यात आलंय आणि तेव्हापासून sharad pawar गट आणि ajit pawar गट यांच्यातील संघर्ष अधिकच तीव्र बनलाय. आणि त्यानंतर आता बारामती कोणाची यावरून दोन्ही गटात रस्सीखेच सुरू आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी बारामतीत बोलताना आपलाच उमेदवार निवडून द्या असं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर आता लेकीसाठी स्वतः वडील अर्थात सुप्रिया सुळेंसाठी sharad pawar मैदानात उतरणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तीन दिवसांपूर्वी बारामतीत बोलत असताना मी जो उमेदवार देईन त्यालाच मत द्या, त्यालाच निवडून आणा, काही लोक येतील, शेवटची निवडणूक म्हणून भावनिक सादही घालतील, मात्र त्यांच्या आमिषाला बळी पडू नका असं सांगत त्यांनी चक्क sharad pawar यांच्यावरच निशाणा साधला होता. अजित पवारांच्या या विधानाची नंतर मोठी चर्चा झाली. त्यांच्या या विधानावर शरद पवारांची प्रतिक्रिया काय येईल याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. याच पार्श्वभूमीवर आता एक मोठी बातमी समोर आली आहे. स्वतः sharad pawar चार दिवस बारामती लोकसभा मतदारसंघात तळ ठोकणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन स्वतः पवार त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. पंधरा फेब्रुवारीपासून शरद पवारांचा बारामती दौरा सुरू होतोय. पहिल्या दिवशी ते बारामतीत आढावा बैठक घेतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा फेब्रुवारीला दौंड मतदारसंघात ते कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. त्यानंतर सतरा फेब्रुवारीला sharad pawar इंदापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. अठरा फेब्रुवारीला त्यांची पुरंदर शहरात जाहीर सभा होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर म्हणजेच पक्ष आणि चिन्ह ajit pawar गटाला बहाल केल्यानंतर होणाऱ्या शरद पवारांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. दरम्यान अजित पवारांच्या बंडखोरीनंतर बारामती लोकसभा मतदारसंघ हा चर्चेत आलाय. sharad pawar गट आणि ajit pawar गट या दोघांसाठीही इथली निवडणूक ही प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळे सुप्रिया सुळेंच्या विरोधात ajit pawar उमेदवार कोण देणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि ajit pawar यांच्यापैकीच एक उमेदवार असेल अशी चर्चा ही सध्या बारामतीत सुरू आहे. त्यामुळे जशी ही निवडणूक अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची आहे तशीच ती शरद पवारांसाठीही प्रतिष्ठेची असेल. त्यामुळेच की काय स्वतः शरद पवारांनी बारामतीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय आणि एक दोन नाही तर तब्बल चार दिवस ते या मैदानात तळ ठोकून राहणार आहेत. असो, बारामतीचं मैदान कोण मारेल, sharad pawar की ajit pawar? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राज्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.